च्या अगोदरचं जीवन माझं एकदम नॉर्मल नव्हतं, एक अबनॉर्मल होतं. मी खाली बसून रांगायचो, मला चालता येत नव्हतं. माझे भाऊ तेन चालायचे, पळायचे आणि पण मी मला चालता येत नव्हतं. माझ्या दोन्ही पायात जीव नव्हते ॲक्च्युअलमध्ये बोलायला गेलं तर. अं, मला चौथी पाचवीपर्यंत माझे आजाजी मला काखत घ्यायचे, मम्मी काखत घ्यायची. अं, शाळेमध्ये सोडायला आणि न्यायला व्हीलचेअर असायची मला. Praise the Lord. देवाचे नाव धन्यवाद देत आहे मी की खरोखर अ, देव आपल्याला सांभाळत आहे म्हणून मी देवाला धन्यवाद देतो. अ, प्रियांनो, अ, आज मी तुम्हाला माझ्या जीवनातली घडलेली साक्ष सांगायला जात आहे की देवानं माझ्या जीवनामध्ये किती महान कार्य केलं आणि किती आश्चर्यचकित जे अ, मनुष्य कधी विचार करू शकत नसेल महान कार्य परमेश्वरानं माझ्या जीवनात कसं केलं आणि मी विश्वासामध्ये कसं आलो, ह्या प्रकारचे एक साक्ष अ, मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण एका अ, वचनामध्ये जाऊया आणि ते वचन म्हणजे पौलाचे करिंथकरास पहिले पत्र, त्याचा पहिला अध्याय आणि त्याचं मी तीन वचन वाचन म्हणजे अ, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस वचन वाचू इच्छितो. मी वाचतो. तरी ज्ञानास लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बळ ते निवडले आणि जगातील जे दिन हीनदीन व धिक्कारलेले व जे शून्यवत अशांना देवाने ह्याकरिता निवडले की जे आहे ते त्याने रद्द करावे, म्हणजे देवासमोर कोणीही मनुष्याने अभिमान बाळगू नये. Praise the Lord. बघा, प्रभूचं वचन काय सांगत आहे की प्रभू जेव्हा आपल्या लोकांना निवडतो त्यावेळेला त्यांच्यामध्ये कोणती खास गोष्ट किंवा काहीतरी खासियत बघून तो निवडत नाही की बाबा हा सुंदर आहे, हा चांगला, हा धष्टपुष्ट, हा श्रीमंत आहे म्हणून असं कधी परमेश्वर निवडत नाही. पण प्रभू तोच निवडतो ज्यांची मन देवासाठी अ, आतुरतेनं वाट बघत आहेत किंवा ज्यांची काही योग्यता नाही, ज्यांची काही पात्रता नाही किंवा जगानं धिक्कारलेले लोक आहेत, अशा लोकांना प्रभू अ, निवडतो. बघा, अ, मी आता मी तुम्हाला माझ्याविषयी अ, साक्ष सांगेन. बघा, मी लहान जेव्हा होतो त्यावेळेला मी अ, सांगू इच्छितो तुम्हाला की अ, मी जेव्हा जन्मलो त्यावेळेला अ, मी अ, एका एक अनुवंशिक आजारानं मी जन्मलो होतो आणि त्या अनुवंशिक आजाराचं नाव आहे ऑस्टिओजेनेसिस इम्परफेक्टा. हा जो आजार आहे तो अ, अनुवंशिक काय असतो आणि काही वेळेला एक पिढी सोडून दुसऱ्या पिढीला होण्याचा थोडं अ, धोका असतो. तर हा आजार काय आहे नेमका? तर ह्या आजारामध्ये आपण पाहतो की अ, आपले हाडं जे असतात ते एकदम नाजूक आणि ठिसूळ पद्धतीनं एकदम मऊ असतात आणि जरासं देखील पडलं किंवा जरासं धक्का जरी लागला तरी पण आपलं हाडं मोडण्याचं काय असतं, चान्सेस खूप असतं. आणि ह्याच प्रकारे माझं जीवन सुरुवातीला जन्मल्यावर दोन महिने चांगलं व्यवस्थित, अ, दोन दोन वर्ष चांगलं व्यवस्थित होतं. पण त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी चालू लागलो, जसं ज लहान मूल जसं एक वर्षानंतर जसं हळूहळू चालायला लागतं, तसंच मी जेव्हा चालायला लागलो, तसं चालताना मी लहान असल्यापासून पडायला लागलो आणि पडताना माझी कायम हाडं मोडायची, माझी कायम मोडायची हाडं मोडायची. आणि हे जवळजवळ मी दहा ते ते दहा ते बारा वर्ष मी काय केलं, सहन केलं. आणि ह्याच्यामध्ये मला जवळजवळ आठवण आहे, माझी हाडं आत्तापर्यंत जवळजवळ चाळीसदा मोडलेली आहेत. ओके, चाळीसदा मोडलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी दहा वर्ष वेदना सहन केलो. अनेकदा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचे करायला लागायचं. महिना महिनाभर मी दवाखान्यात ॲडमिट असायचो, पडून असायचो. आणि त्याच्यामुळं मला कसं आहे, नंतर जसं मी दोन वर्षानंतर वाढत गेलो, आईवडिलांना वाटायचं की हे नॉर्मल आहे, त्याला काही नाही आहे. पण नंतर नंतर ना मी जसं मोठं झाल्यानंतर ते सिरियस घेतले आणि विचार करू लागले की हा असं नेमकं कोणता आजार आहे की हा एवढं पडतो आणि ह्याची हाडं मोडतात. आणि बाकीच्या मुलांसारखं मी नॉर्मल नव्हतो. मला एकदम माझ्या भाऊबंधांमध्ये मला वेगळं केलं जायचं खेळताना. मला कुठे खेळू जा दिलं जात नव्हतं, कारण मी जरासं देखील पडलो तर हाडं मोडायची. म्हणून माझे भाऊ बहिणी खेळायचे आणि मी साईडला बसून त्यांचा खेळ बघत राहायचो. सो प्रभू काय सांगू इच्छित आहे बघा, माझ्या जीवनाद्वारे मी तुम्हाला काय सांगू इच्छित आहे की आपल्या जीवनामध्ये माझ्यासारखा अनेक त्रास कदाचित तुम्हाला असू शकतात. आता मी पुढं अजून तुम्हाला सांगेन की बघा, मी जसं जसं मोठं होत गेलो त्यानंतर डॉक्टर पण आश्चर्यचकित करू लागले की या मुलग्याचं एवढं हाड कसं मोडतात, कसं मोडतात. मग नंतर ना एक डॉक्टरने माझ्यावर स्टडी केली. मग त्यांना असं समजून आलं की ऑस्टिओजेनेसिस इम्परफेक्टा हा जो रोग आहे तो या मुलग्याला आहे. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी माझ्यावर थोडा अजून जरा अभ्यास स्टडी करून त्यांनी माझ्याविषयी थोडं अजून जाणून घेतले. आणि काही वर्षानंतर ना, जिथं मला माहिती आहे, मी पाचवीला होतो, मी पाचवीला होतो आणि त्या पाचवीमध्ये असताना त्या डॉक्टरांनी मला फोन केले. फोन करून म्हटले की प्रेम, तू जे आहेस, तू काय तुझं आता ऑपरेशन करायचं आणि तू काय कर, लवकरात लवकर जेव जेवढं लवकर होता येईल तेवढं तुमचं क परिवाराला ॲडमिट करायला हवं. आणि आणि त्यावेळेला आमचे मम्मी पप्पा विचारात पडले की आता ऑपरेशन करायचं कसं, कारण जवळजवळ खर्च पंधरा लाख रुपये होता आणि डॉक्टरांनी तो खर्च आम्हाला सांगितला नव्हता. पण आम्हाला माहीत होतं की ऑपरेशन मोठं आहे, दोन्ही पायांचं ऑपरेशन करायचं आहे, चार रॉड माझ्या पायामध्ये घालायचे आहेत, दोन मांडीमध्ये, दोन खाली, सर असं टोटली मिळून चार रॉड घालायचे आहेत. आणि त्यावेळेला आमची मम्मी त्यावेळेला एवढी विश्वासात नव्हते, पण आमच्या पप्पाचे थोडे परिवार ख्रिश्चन होते, पप्पा पण थोडे विश्वासात होते, पण मम्मी एवढी आमची विश्वासात नव्हते. पण मम्मीकडे बायबल होतं, पण मम्मी ते कधी वाचत नव्हते किंवा मम्मी एवढे विश्वासात प्रार्थनेमध्ये नव्हते. पण त्याच्यानंतर ना मम्मीला टेन्शन आल्यावर मम्मीनं स्वतः एक समर्पण केलं. मम्मीनं म्हटलं की जर देवा तू माझ्या मुलग्याचं जर ऑपरेशन चांगल्या पद्धतीने करतोस तर मी तुला खरोखर मी तुझ्या तुला तुझ्या पद्धतीने आणि तुलाच मी मानणार, बाकीच्या कुठल्या देवासमोर मी हात जोडणार नाही, बाकीच्या कुठल्या मंदिरात जाणार नाही, बाकीचं बाकीचं मी काहीच करणार नाही. मग त्याच्यानंतरनं आम्ही गेलो विश्वासानं, आमच्याकडे पैसे तर नव्हतेच नव्हते. पण असं झालं की डॉक्टरांनी आमचं ऑपरेशन केलं डॉक्टरांनी आमचं ऑपरेशन केलं आणि डॉक्टर स्वतः म्हणाले की तुम्ही पैशाची काळजी करू नका, मी तुमचं पैसे मी देणार. तो खरोखर आम्ही देवाला धन्यवाद दिला की कोणी देखील कोणासाठी एवढं करत नाही, पण परमेश्वराची कृपा आणि कुठं ना कुठेतरी आमच्या मम्मीची एक प्रार्थना माझ्या मागं होती. कारण मी त्यावेळेला मला समजत नव्हतं देव कोण आहे, काय आहे, कसं आहे. आणि मी फक्त मी लहान असल्यामुळे, मी पाचवीचा एक मुलगा, चौथीचा एक मुलगा असल्यामुळं मी माझ्या जीवनामध्ये आरामशीर वागायचो. पण तरी पण कुठं ना कुठेतरी मला माहीत होतं की आता इथून पुढं तर पण मला लय त्रास होणार आहे ऑपरेशन नंतर, कारण माझी हाड थोडी बेंड होती पायाची. आणि त्याच्यामुळं कसं मला माहीत होतं की हाडं मोडून स्ट्रेट करून त्याला त्याच्यामध्ये सळ्या घालायच्या. तर मला माहीत होतं की जवळजवळ माझी आठ हाडं मोडणार आहेत. किती? दोन्ही पायाची मोडून एका पायाची चार, दुसऱ्या पायाची चार पाय, असं हाडं मोडून ऑपरेशन करणार होते. तर परमेश्वराला मला माहीत होतं की काही ना काहीतरी भयानक होणार आहे. आणि मग मला माहिती आहे मी कंटिन्यू दोन महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. डिस त्यावेळेला पण नोव्हेंबर आणि डिसेंबरचाच महिना चालू होता. आणि दोन महिने मी एका पहिल्या महिन्यामध्ये पहिल्या पायाचं ऑपरेशन झालं, उजव्या पायाचं, त्याच्यामध्ये पन्नास टाकं घालण्यात आलीत मला आणि चार हाडं मोडण्यात आलीत, पन्नास टाकं घालण्यात आलीत आणि दोन रॉड टाकण्यात आले. मला त्या वेदना सहन होत नसायचे, कारण एक दिवस आड करून ते ड्रेसिंग केलं जायचं आणि मी एवढं रडणार. विचार करा, एक पाचवीचा मुलगा ज्याचे चार हाडं एका पायाची मोडलं आणि त्याला रोज ड्रेसिंग केलं जात आहे, त्याच्यातनं रक्त काढलं जात आहे, किती तो मुलगा तळमळत असेल. सो मी त्या प्रकारे तळमळायचो. आणि एक रात्री मी परमेश्वराला म्हटलं, मग त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या महिन्यात दुसऱ्या पण पायाचं ऑपरेशन झालं आणि त्याच एका रात्री मी देवाला म्हटलं की देवा, मला हे दोन्ही पायाचं दुखणं सहन होत नाही, कारण आठ हाडं मोडलेली श आणि ह्या पायात शंभर ट पन्नास टाका आणि दुसऱ्या पायात पन्नास टाका असं मिळून टोटल शंभर टाकं होते. आणि त्या शंभर टाक्यांचं दुखणं, ते आठ हाडाचं मोडलेलं द ते दुखणं सहन करणं एक पाचवीच्या मुलग्याच्या जीवावर खूप वेदलं होतं. आणि सकाळ संध्याकाळ सलाईन, इंजेक्शन, ड्रेसिंग असं वेगवेगळं कायम चालू असायचं. आणि त्यावेळेला माझ्या अंगात रक्त पण नव्हतं. ओके, मी एकदम काटकुळा मुलगा होतो, एकदम अशक्त मुलगा होतो. माझ्या ऑपरेशनमुळं माझ्या शरीरातून खूप रक्त गेलं होतं आणि मला ते सहन होत नसायचं. पण मी एका रात्री देवाला म्हटलं, प्रभू जर तुझी इच्छा असेल तर मग तू कोण आहेस हे मला दाखवून दे. तू क कसा आहेस? जर तू खरोखर देव असलास तर मला ह्या पीडातून काढ. कारण त्याच्या ऑपरेशनच्या अगोदरचं जीवन माझं एकदम नॉर्मल नव्हतं, एक अबनॉर्मल होतं. मी खाली बसून रांगायचो, मला चालता येत नव्हतं. माझे भाऊ चालायचे, पळायचे आणि पण मी मला चालता येत नव्हतं. माझ्या दोन्ही पायात जीव नव्हते ॲक्च्युअलमध्ये बोलायला गेलं तर. मला चौथी पाचवीपर्यंत माझे आजाजी मला काखात घ्यायचे, मम्मी काखात घ्यायची. शाळेमध्ये सोडायला आणि न्यायला व्हीलचेअर असायची मला. व्हीलचेअरवरनं ढकललं जायचं आणि घेऊन यायचं. अशा गोष्टी चालू असायच्या. पण त्याच्यानंतर ना आणि ऑपरेशन झालं, सळ्या घालण्यात आले आणि जवळजवळ मला हे पण आठवण आहे की दोन तीन वर्ष कंटिन्यू माझ्या पायामध्ये, एका पायामध्ये प्लास्टर असल्यामुळं माझ्या पायांमध्ये थोडासा गॅप पडला आणि प्लास्टिकचा पाय बसवणं, कवर करणं पायाला, प्लास्टर्स, ऑपरेशन, you know ह्या सगळ्या गोष्टीमुळं मी वैतागून गेलो होतो ॲक्च्युअलमध्ये बोलायचं गेलं तर. त्यानंतर ऑपरेशन झालं, देवानं ऑपरेशन सक्सेसफुल केलं आणि त्याच्यानंतरनं पण मी वॉकर घेऊन चालायला लागलो. पण आमच्या मा मी तेव्हा माझं मम्मी विश्वासात आली होती, माझं कुटुंब विश्वासामध्ये अजून वाढलं होतं. आमचे दास माझ्यासाठी प्रार्थना करायचे, अनेक दास माझ्यासाठी प्रार्थना करायचे. माझे भाऊ बहीण जे माझ्या अगोदर विश्वासात होते ते देखील माझ्यासाठी रोज मग प्रार्थना करू लागले. आमचे नातेवाईक आमच्या माझ्यासाठी प्रार्थना करू लागले. अनेक असे दास, you know परिवार, कुटुंब म्हणून माझ्या एकट्यासाठी प्रार्थना करू लागले. आणि खरोखर देवानं माझा जे प्लास्टिकचा जो प्ला पाय असायचा, जो त्याला ज्याला म्हटलं जातं नागपुरी, नागपूरमध्ये जे बनवलं जातं वे विशेष प्रकारचं एक आर्टिफिशियल लेग, ते ते असायचं माझ्या पायाला सपोर्ट करण्यासाठी, ते पण देवानं काढलं. त्याच्यानंतरनं जे व्हीलचेअर होती ती व्हीलचेअर देवानं बंद केली. त्यानंतर वॉकर घेऊन चालणार मी, पण वॉकर पण परमेश्वरानं बंद केला. आता मी थोडे एक एकच स्टिक घेऊन चालतो, पण माझा विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये ते स्टिक पण परमेश्वर काय करेल, बंद करेल. पण त्याच्यानंतर माझे खरे ख्रिस्ती जीवन चालू होतं आहे. त्याच्यानंतर मी देवाच्यात वाढलो. देवामध्ये असं नव्हतं की माझं सगळं प्रॉब्लेम गेले, पारिवारिक प्रॉब्लेम होता आणि आत्ता पण आहे, पण देवानं मला नंतरनं स्ट्रॉंग करत गेला. फक्त शारीरिक प्रकारेच नाही तर आत्मिक प्रकारे आणि ज्ञानानं पण भरत गेला. कारण मी कायम पाय मोडल्यामुळं, फ्रॅक्चर्स झाल्यामुळं मी कधी पाचवीपर्यंत शाळेला गेलो नाही. माझं शिक्षण कंटिन्यू पहिली ते पाचवी माझं घरातच झालं. मी कधी शाळा म्हणजे मला कशा असत्या, मित्र म्हणजे कोण असतात किंवा कसं शिकवलं जातं, मॅडम शिक्षक कसे असतात मला माहीत नव्हतं.
पण त्याच्यानंतर ना मला माहीत झालं, मी गेलो, कंटिन्यू गेलो. मला वाटायचं मी दहावीपर्यंतच फक्त शाळा करेन आणि मी सोडून टाकेन. पण प्रभू आत्ताच्या दिवसामध्ये परमेश्वरानं मला एवढं शक्ती दिलं, ज्ञान दिलं की परमेश्वरानं मला माझ्या वर्गामध्ये टॉपच नाही, टॉपरच नाही, मात्र परमेश्वरानं मला एक वेगळी सहायता दिली. परमेश्वरानं मला एक नो आता डिग्री करण्याचं देखील परमेश्वर मला संधी देत आहे आणि पुढे देखील अजून परमेश्वर मला वाढवा म्हणून मी प्रार्थना करेन. आणि विशेष रूपानं माझी ही इच्छा आहे की अजून देवानं मला देवामध्ये वाढवत जावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे की मला अनेक प्रॉब्लेम असायचे, जसं की मी रांगायचो आणि लोकं मला म्हणायचे की तुझ्या आयुष्यात काय देखील होणार नाही, तू काय करू शकणार नाहीस, तुझ्यात बदल घडणार नाही, तू असाच राहशील, तुला सांभाळायला पाहिजे. कधी कधी परिवारातले म्हणायचे काही लोकं जे दुष्ट असतात ते म्हणायचे की मला तुला आयुष्यभर कोण सांभाळणार, तुझं आईवडील आहेत तोपर्यंतच तुला सांभाळतील, पण त्याच्यानंतर ना काय. पण प्रभू आज मला चांगल्या नोकरीच्या पण संध्या देत आहे. You know माझा प्लॅनिंग्स देव मला देत आहे की पुढं काय कसं करायचं आहे, कुठली डिग्री करायची आहे, कोणतं तुला पुढं जाऊन कशी सेवकाई करायची आहे, या सगळ्या गोष्टी परमेश्वर मला ह्या दिवसामध्ये काय करायला सांगत आहे. पण मी तुम्हाला इथं काय सांगू इच्छितो, माझं जीवन तेवढं वाईट होतं. ओके, मी रांगायचो, मी सगळं काय करायचं, मला लोकं वाईट म्हणायचे, पण मी ना देवानं मला कधी हार मानून दिलं नाही. का माहीत आहे? ह्या वचनामुळे देवानं मला म्हटलं, मी दुर्बलांना निव मी दुर्बळांना काय केलेलं आहे, निवडलेलं आहे. का? कारण बलवान लोकांना लाजवण्यासाठी. बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पण माझ्या जीवनाची आशा सोडली होती, पण प्रभूनं मला नवीन जीवन दिलेलं आहे. सो मी तुम्हाला सांगू इच्छितो, पौल पण हेच म्हणत आहे, तुम्ही जरी दुर्बळ असला, ओके, तुम्ही जरी दुर्बळ असला, गरीब असला, दीन असला, you know आणि तुमच्याकडे you know काय आहे, तुम्ही ज्ञानशून्य असला, तुम्हाला ज्ञान जरी नसलं, तुम्हाला लिहिता वाचा वाचता येत नसलं, तरी पण प्रभू तुम्हाला निवडणार का? कारण ज्यांना लिहिता वाचता येते, जे श्रीमंत आहे, जे चांगलं धष्टपुष्ट बॉडी आहे, जे चांगलं काम करू शकतात, त्यांना लाजवण्यासाठी परमेश्वर तुम्हाला निवडणार आहे. सो परमेश्वर आज मला निवडलेला आहे. मी विश्वासानं आणि खंबीरतेनं म्हणत आहे की परमेश्वर मला निवडलेला आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आज जर तुम्ही दुःखी असाल की मी माझ्या जीवनामध्ये काय करू शकत नाही, परमेश्वरानं मला बुद्धी दिली नाही, परमेश्वरानं मला बल दिलं नाही, परमेश्वरानं मला अ, श्रीमंत दिलं नाही, मला you know धन दौलत देऊन मला आशीर्वादित केलं नाही. तर प्रियानो, ते चुकीचं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही लकी आहात, तुम्ही नशीबवान आहे. का? कारण परमेश्वर, जर तुम्ही देवावर विश्वास ठेवताय तर प्रभू म्हणतोय, तुमच्या दुर्बलतेचं, तुमच्या अज्ञानाचं, तुमचं you know तुमच्या गरिबाचं परमेश्वर काय करणार आहे? उपयोग करणार आहे. आपण एक वचन बघूया अजून एक, मी तुम्हाला सांगून बायबलमधून. आपण जाऊया, आपण निर्गमच्या पुस्तकामध्ये जाऊया, त्याच्या चौ चौथ्या अध्यायामध्ये आणि त्याचं दहावं वचन आपण वाचूया. बघा, तेव्हा मोशे परमेश्वरास म्हणाला, हे प्रभू, मी बोलका नाही, पूर्वीही नव्हतो व तू आपल्या दासापाशी बोललास तेव्हापासूनही नाही, तर मी तर मुखाचा जड व जिभेचाही जड आहे. तेव्हा परमेश्वर त्यास म्हणाला, मनुष्याचे तोंड कोणी केले आहे? मनुष्यास मुका, बहिरा, डोळस किंवा आंधळा कोण करीतो? मी परमेश्वरच की नाही? बघा, जेव्हा जेव्हा निर्गमच्या पुस्तकामध्ये आपण पाहतोय की चौथ्या अध्यायामध्ये आल्यावर पाहतोय की देवानं तिसऱ्या अध्यायामध्ये मोशेला पाचारण करतोय की मोशे, तुला मिस्र देशात जायचं आहे आणि मिस्र देशातून तुला काय करायचं आहे? इस्रायल लोकांना सोडवून आणायचं आहे. ओके, आणि त्याच्यासाठी मी तुला निवडत आहे म्हणून प्रभू म्हणतोय. पण मोशे काय म्हणतोय, मी तर देवा माझं ओठ जे आहे ते जड आहे, माझी जीभ जी आहे ती जड आहे आणि प्रभू माझ्याकडून हे होणार नाही आणि माझ्या बदले तू दुसऱ्याला निवड, माझ्या बदले तू दुसऱ्याला कोणाला तर निवड, कारण मी तर निर्बळ आहे. ओके, you know तो इनडायरेक्टली परमेश्वराला असं म्हणू इच्छित होता की देवा, मी निर्बळ आहे, मी मुखाने निर्बळ आहे, मी नीट बोलू शकत नाही, मी बडबडतोय, you know मला नीट वाक्यप्रचार येत नाहीत, मला शब्द फुटत नाही, मी तू तू मी मी असं करत बोलतो. पण प्रभू काय म्हटला, मी मीच काय करतोय, मनुष्याचं तोंड कोणी केलंय आणि मनुष्याला मुक्का पण कोण करतोय, बहिरा, आंधळा, डोळस किंवा हे सगळं कोण करतोय? प्रभू परमेश्वर करतोय. प्रभू म्हणत आहे, जर मी तुला बोलवत आहे तर मी तुझी पात्रता बघून बोलवत नाही, तर तुझं एक निर्बळतामध्ये तुला बल देऊन तुला कसं उपयोग करायचा हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे म्हणून प्रभू म्हणतोय. बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पण ह्या योग्यतेचा नव्हतो, मी या पात्रतेचा नव्हतो, पण प्रभूनं मला जेव्हा ऑपरेशन झालं त्याच्यानंतरनं फक्त मला शालेय जीवनामध्येच फक्त ज्ञानबुद्धी दिली नाही, तर जवळजवळ आज मी देवामध्ये विश्वासात येऊन जवळजवळ मी दहा वर्ष झालं आणि दहा वर्षामध्ये देवानं मला अनेकदा बायबल पूर्ण प्रकारे वाचून संपवण्याचं देवानं मला सहायता केलं, बायबलचं वचनाचं ज्ञान दिलं. आज मी अनेकदा आमच्या मंडळीमध्ये अनेकदा मी प्रचार करतोय. आमचे दास जे असतात ते मला संधी देतात की तू ये आणि तू काय कर, प्रचार कर. तो सो प्रभू आज मला सांगत आहे की खरोखर आज आमच्या निर्बलतेमध्ये आम्ही काय करायचं नाही, कुठं देखील घाबरायचं नाही आहे. आपल्या निर्बलतामध्ये देवाचा आम्ही कसं गौरव करू शकतोय हे तुम्ही पाहिलं पाहिजे प्रियानो. बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मोशेचा जर उपयोग करू शकतोय परमेश्वर, त्याच्यामध्ये पात्रता नव्हती, त्याला बोलता येत नव्हतं, मग परमेश्वरानं त्याला सहायता केली. प्रभू म्हटला तू जा, मी तुझ्या संगतीसोबत असेन. आज तुम्ही फक्त एक पाऊल पुढे टाका, म्हणजे परमेश्वर तुमच्या संगतीसोबत आहे. हालेलुया. बघा, देवानं फक्त मला वचनच देऊन आशीर्वाद नाही केलं, तर देवानं मला पवित्र आत्मा देखील देवा दिला. देवानं मला बाप्तिस्मा घेण्याची संधी देखील दिलं. आणि आज मी you know आज आमच्या चर्चमध्ये मी दासाच्या बाजूला उभा राहून मी ट्रान्सलेटिंगचं देखील काम करतो. बघा, ज्या व्यक्तींना देखील कधी वाटलं असेल की हा पडलेला मुलगा, हातरुणात पडलेला मुलगा, ज्याला चालता येत ना, हा मुलगा उठून एकदा देवाच्या चर्चमध्ये महिमा करेल, ट्रान्सलेटिंग करेल. बघा, हे कोणी देखील विचार केलं नव्हतं, हे विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जर तुमच्या जीवनामध्ये कार्य जर घडायचं असेल तर मात्र प्रभूला तुमचं स्वतःचं जीवन तुम्ही काय करा, समर्पण करा. मी एक अनेक थोडीशी छोटीशी साक्ष सांगू इच्छितो. पास्टर निक म्हणून एक ऑस्ट्रेलियामध्ये एक देवाचे दास आहेत. त्यांना दोन्ही हात नाहीत आणि दोन्ही पाय पण नाहीत, फक्त त्यांचं डोकं आणि फक्त ही बॉडी एवढीच आहे, दोन्ही हात आणि दोन्ही पाय नाही. पण प्रभू ते पण ते विचार करायचे, देवा मला असं का बनवलास? ते देवाला दोष देत राहायचे की देवा मला असं का बनवलास? पण देव त्यांना म्हटला, जसं मी तुला बनवलं तसं तू सुंदर आहेस, तू माझी एक काय आहे सृष्टी आहेस, तू माझं एक निर्माण आहेस, म्हणून तू त्याच्यात आनंदित राहा. आणि खरोखर ते म्हणायचे, कसं आनंदित राहू, मला परिवार मिळणार नाही, मला बायको मिळणार नाही, मला पोरं नाहीत, मी काय कमवणार, मी कुठल्या कामाला जाणार, मी कसं घर चालवणार, माझा आईवडील माझ्या संगत कुठे पण नसणार. पण प्रभूनं आज त्यांच्या जीवनामध्ये एवढं मोठं कार्य केलंय की तेच आज दास सत्तावीस देशांमध्ये सुवार्ता क केलेले आहेत, सुवार्ता सांगितलेले आहे. त्यांना देवानं सुंदर अशी पत्नी दिलेली आहे, त्यांना चार मुलं देखील आहेत. बघा, प्रभूला अशक्य असं काही देखील नाही आहे. पण पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाला चांगल्या प्रकारे समर्पण करणं काय आहे, खूप गरजेचं आहे. जर देव त्या मोशेला निर् मोशेला जर यूज करू शकतोय, वापरू शकतोय, देव जर निक पास्टरना जर यूज करू शकतोय, आता आणि जर माझा पण विश्वास आहे की देव त्याच प्रकारे मला देखील उपयोग करणार, मग तुम्ही पण विश्वास धरा की माझ्यासारखं माझ्यासारखे अनेक मला माहिती आहे हजार लोक आज या जगामध्ये आहेत. मला अनेक माहिती आहे, अनेक गरीब हजार करोड लोक या भारत देशामध्ये आहेत, महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. अनेक असे you know जे स्वतःला निर्बळ समजतात, दुर्बळ समजतात, आत्मदुःखी आणि म्हणतात की मला ज्ञान नाही आहे, मला काय देखील करता येत नाही. मला सांगा, येशूनं शिष्य निवडताना कधी ज्ञानाला निवडलं नाही. येशूनं फक्त कुणाला निवडलं? येशूनं निवडलं तर निवडलं कुणाला? फक्त आणि फक्त एक मासं पकडणारा कोळ्यान, ज्यांना काही लिहिता वाचता त्यांचा पेत्राला कधी लिहिता वाचता आलं नाही पा माझ्या प्रियानो. पण बघा, दाविदाला पण देवाने निवडलं. दावीद हा साधा मेंढपाळ होता, पण त्याला देवाने तिथनं उठवून राजा बनवलं. पेत्र जो मासं पकडायचा, प्रभू म्हणतोय तो मासं नाही तर माणसं पकडणार असेल. आणि खरोखर तो पुढे जाऊन काय केला, you know तो जाऊन एक मोठा प्रेषित बनला आणि त्यानं पूर्ण जगामध्ये काय केलं, सुवार्ता गाजवली. आज मी म्हणेन तुम्हाला, देव कोणाचा पण उपयोग करू शकतो. देवानं राजांचा उपयोग केला, शास्त्र्यांचा उपयोग केला, कोळ्यांचा उपयोग केला, बरोबर आहे, गरीब व्यक्तीचा उपयोग केला, मेंढपाळांचा उपयोग केला. तर मला माहीत आहे प्रभूला तुमचा उपयोग करण्यासाठी वेळ लागणार नाही, पण त्याची प्रतीक्षा तुम्ही पाहिलं पाहिजे म्हणून मी देवाला धन्यवाद देईन. हालेलुया. तर मी आशा धरतो की तुम्ही नक्की माझ्या साक्षीनुसार तुम्ही आनंदित झाला असाल. तर देवाच्या नावाने धन्यवाद देऊन मी इथंच थांबत आहे. आमेन. Praise Lord.